पिंपळगावपासून अगदी दोन किलोमीटर अंतर, अर्थातच अ, अंतरवेली फाटा जो आहे त्यापासून एक मिनिटाच्या अंतरावर हॉटेल शिवांश, अर्थातच शंभर टक्के शुद्ध प्युअर व्हेज फॅमिली रेस्टॉरंट. आणि या रेस्टॉरंटचं नुकतंच अ, शुद्ध प्रतिपदा अर्थातच गुढीपाडव्याच्या दिवशी अ, महंत श्री दिगंबरजी महाराज यांच्या हस्ते या हॉटेलचं उद्घाटन झालं आणि अतिशय सुंदरसं या हॉटेलमध्ये आलो आहे. त्या हॉटेलचं नाव आहे हॉटेल शिवांश अंतरवेली फाटा. ठिकाणी आपल्याला पदार्थ आणि आपले आवडते मेनू आपल्याला खायला मिळणार आहेत. हे आपण आतमध्ये गेल्यावर आपल्याला नक्कीच कळणार आहे. तर हॉटेल शिवांश आणि या ठिकाणी जेव्हा हे हॉटेल सुरू झालं पाडव्याच्या दिवशी, तर अ, देशमुख परिवार आणि महाले परिवार या तरुण युवकांनी हे हॉटेल सुरू केलेलं आहे. तर आत जाऊन आपण बघूया काय होतं आहे ते आणि कुठले कुठले पदार्थ, चविष्ट पदार्थ आपल्याला खायला मिळणार आहेत. नक्कीच आपण या हॉटेलमध्ये आल्यानंतर आपण बघणार आहात किंवा बघत आहात, अ, अतिशय सुंदर अशी गर्दी या ठिकाणी जमलेली आहे. अ, खवय्यांचा या ठिकाणी मेळा लागलेला आहे. कारण असंच आहे, गेल्या आठच दिवसात असा जबरदस्त हा रिस्पॉन्स मिळालेला आहे आणि या रिस्पॉन्समध्ये सर्व खवय्ये, पिंपळगाव असू द्या, हायवेला हे गाव आहे आणि अगदी हायवेला पिंपळगाव असू द्या आणि हायवेला हायवेपासून जवळच अगदी हे खवय्यांचा मेळा आपण पाहतो आहेत. अर्थातच गुरु दिगंबर महाराज अण्णाबाबा यांच्या हस्ते उद्घाटन झालेलं आहे आणि हे शंभर टक्का प्युअर व्हेज रेस्टॉरंट आणि या व्हेज रेस्टॉरंटमध्ये खवय्यांची प्युअर व्हेज रेस्टॉरंट आपण बघत आहात आणि खवय्यांची खूप गर्दी झालेली आहे. यात अनेक पदार्थ आपल्याला खायला मिळणार आहेत. खरं तर हे अगदी बांबूने बनवलेलं बांबूचं हे हॉटेल आहे आणि यात हवा ही अगदी खेळती असते. अगदी नॅचरल हवेत आपल्याला आपला जेवणाचा पदार्थांवर लाभ घेता येईल. महत्त्वाची गोष्ट म्हणजे या हॉटेल मालकांनी किंवा या संचालक संचालक जे आहेत देशमुख आणि महाले यांनी एक विचार केला आहे की गुजरात वरनं येणारे शिर्डीवाले साईबाबा भक्त यांना या रस्त्यात कुठल्याही प्रकारचे प्युअर व्हेज असं त्यांना जैन भेटत नाही, जैन खाणं भेटत नाही, तर त्यांच्यासाठी सुद्धा हे हॉटेल नक्कीच फायद्याचं ठरणार आहे. नक्कीच सेवेकरी, साईबाबाचे सेवेकरी या ठिकाणी गर्दी करणार आहेत. अनेक अनेक सांप्रदायिक लोक आहेत आमच्या इथं या ठिकाणी आलेले, तर त्या सांप्रदायिक लोकांसाठी सुद्धा हे खवय्या हॉटेल अर्थातच हॉटेल शिवांश या ठिकाणी आणि आपण बघत आहात बांबूने बनवलेले ह्या झोपडीसारखा हा हे रेस्टॉरंट आणि प्रत्येक फॅमिलीला अगदी हवेशीर रूम अर्थात म्हणायला काय हरकत नाही, हे झोपडीवजा रूम काढलेले आहेत. त्याचबरोबर हॉटेल शिवांशने सेल्फी पॉईंट या ठिकाणी आपण बर्थडे सेलिब्रेशन हे सुद्धा करू शकतात. कोणाचा वाढदिवस असला, कोणाचं ॲनिव्हर्सरी असली तर या ठिकाणी आपण येऊन आणि या स्टेजचा फायदा घेऊ शकतात. या ठिकाणी आमचे बरेचसे सांप्रदायिक सर्व मित्रसुद्धा आलेले आहेत. नुकतंच उद्घाटन झालेलं हॉटेल शिवांश आणि ज्यांच्या हस्ते ह्या हॉटेलचं उद्घाटन केलं त्या महाराजांचा आशीर्वाद घेऊन आणि हे हॉटेल सुरू केलं, त्या हॉटेलचे संचालक माननीय श्री नितीनजी देशमुख या ठिकाणी आहेत आणि आपण त्यांनाच विचारू की या हॉटेलची कल्पना आपल्याला कशी सुचली.
अ, सर्वत्र सर्वात प्रथम सर्वांना नमस्कार. अ, मी नितीन देशमुख. इकडे शिर्डीला जाणारे भाविक आणि इकडे सप्तशृंगीकडे जाणारे भाविक यांना जेवणाची खूप अ, थोडी हेळसांड होत होती. त्यामुळं जरा त्यांना शुद्ध शाकाहारी जेवण कुठेच भेटत नव्हतं. इकडं पिंपळगाव साईडला भेटत नव्हतं, वणी साईडला भेटत नव्हतं. त्यामुळं अशी कल्पना माझ्या मनात आली की काहीतरी एखादी सेवा करायची, तर त्या पद्धतीने आपण व्हेज हॉटेल ओपनिंग करू आणि त्यांना सेवा देऊ या पद्धतीने. त्यामुळं मी हॉटेल शिवांश ओपनिंग केलेले आहे.
बरोबर आहे, तुमचं म्हणणं अगदी बरोबर आहे, पण याआधी तुम्ही काय करत होते?
याआधी माझा शुगर सप्लायचा बज बिझनेस होता, म्हणजे साखर सप्लाय करतो ऑल महाराष्ट्रात, मी महाराष्ट्राच्या बाहेर पण करतो. पण कुठेतरी काहीतरी कमी पडत होतं आपल्याला की ह्या हॉटेल ह्या रोडला जाताना जे भाविक असतात, शिर्डीचे पायी चालत असतात, त्यांना राहण्याची किंवा थोडंसं जेवण खावण्याची थोडी हेंडसाळ होत होती. त्यामुळं मी काय केलं का थोडंसं त्यांची सेवा करता येईल आपल्याला या पद्धतीने काहीतरी करायचं म्हणून त्यांच्यासाठी व्हेज हॉटेल आणि त्यातले त्यात त्यांना स्पेशल काहींना जैन फूड लागतो ते पण मी अवेलेबल केलेलं आहे. आणि खवय्यांसाठी स्पेशल डिशेस अवेलेबल आहे आपल्याकडे. त्यामुळं कोणी पण इथे आलेला ना तो दिल खुश, म्हणजे काय म्हणता ना शेठ सर की फ्रेश माइंड होऊनच इकडनं जाईल तो, असं म्हणते.
आणि या हॉटेलसाठी जो तुम्ही आता मी बघतोय की अतिशय सुंदर रेस्टॉरंट तुम्ही अगदी रेखीव जेवणाबरोबरच तुम्ही हॉटेलचं अगदी कल्पना आणि हा कुठल्या प्रकारचा बांबू आपण वापरलेला आहे?
आसामचा बुलेट पद्धत नाव यायचा या बांबूचं, बुलेट पद्धत. तर आसामचा बांबू हा, तर या पद्धतीने मी आसामचा बांबू यूज करून हे हॉटेल ओपनिंग केलेलं आहे किंवा बांधलेलं आहे या पद्धत.
बरोबर, अतिशय सुंदरसं हे हॉटेल आणि आसामचा बांबू या ठिकाणी त्यांनी मागून आणि हे रेस्टॉरंट सुरू केलेलं आहे. आणि पिंपळगाव आणि पिंपळगाव अंतरवेली परिसर आणि वणी ते पिंपळगाव या रस्त्यावर सुंदर असे हे रेस्टॉरंट त्यांनी बांधलेलं आहे. आपल्यासोबत होते आहेत नितीन देशमुख यांचं यांचं आपण खरोखरच कौतुक, कारण एका शेतकऱ्याच्या मुलाने या हॉटेल आणि हॉटेल व्यवसायात पडणं महत्त्वाचं मोस्ट गोष्ट म्हणजे अगदी द्राक्षबाग आणि द्राक्षबाग किंवा कांदा किंवा आपला टमाटा ही पिंपळगावची ख खासियत आहे, अंतरवेली फाटा आणि आपला परिसर. तर त्यातनं सुद्धा अतिशय सुंदर कल्पना आज देशमुख साहेबांना सुचली. हॉटेल शिवांश हे अतिशय सुंदरसं नाव त्यांनी त्यांच्या मुलाचंच दिलेलं आहे. अन्न हे पूर्ण ब्रह्म आहे आणि अन्नाचा कण अन कण वाचवणं हा सुद्धा आपला धर्म आहे. तर या ठिकाणी आलेलो आहोत आपण अतिशय शुद्ध तेलात आणि शुद्ध असे पदार्थ ज्या हॉटेलमध्ये केलेले जातात किंवा केले जातात तर त्या हॉटेल शिवांश प्युअर व्हेजमध्ये आलेलो आहोत. आणि अनेक खवय्ये या ठिकाणी मी बघतोय की गर्दी करत आहेत. तर काही प्रेक्षकांनाच आपण विचारू, काही खवय्यांनाच आपण विचारू की सर तुमचं जेवण झालं? नमस्कार, तुमचं जेवण झालं का?
हो, जेवण झालं.
वा वा. तर या हॉटेलमध्ये तुम्ही आता जे काही मागवलं होतं, काय मागवलं होतं?
आम्ही एक शेवभाजी घेतली होती आणि पनीर क पनीर कढई घेतली होती.
पनीर कढई. तर सर या हॉटेलचं तुम्हाला चव कशी वाटली?
चव छान आहे. आतापर्यंत भरपूर हॉटेलमध्ये जेवलो, पण इथली चव थोडी वेगळी आहे आणि जेवणाचे जे स्पायसी खूप नाही आहे, मिडलमध्ये वाटतं.
ओके ओके हां, नक्कीच प्रेक्षकांना जे पाहिजे किंवा आपण चवदार जे खाणं म्हणतो, चव चवदार जेवण म्हणतो, तर ते चवदार जेवण आहेच आहे. सर तुम्ही याविषयी काय सांगू शकाल?
काही नाही, हॉटेल छान आहे. तुम्ही पण या आणि एन्जॉय करा आमच्यासारखंच. आणि मॅनेजमेंट पण खूप चांगली आहे हॉटेलची. आणि.
ओके ओके, धन्यवाद.
सर, आपण कुठून आलात?
वणीवरून आलो.
वणीवरून आलात. वणीवरून आलात तुम्ही. तर अ, या हॉटेलची चव तुम्हाला कशी वाटली? जे काय आहे, जे काय पदार्थ तुम्ही आता खाल्ले, आज कोणता पदार्थ तुम्ही बोलवला होता?
छान. शेवभाजी मागवली मी.
हां हां
तेच पण नाही आणि मिडियम जशी पाहिजे तशीच आहे, एकदम छान एकदम.
अच्छा, अर्थातच तुम्हाला हे खूप आवडलंय.
हां.
नक्कीच अ, प्रेक्षकांचा रिस्पॉन्स बघून, ग्राहकांचा रिस्पॉन्स बघून खरोखरच अ, हॉटेलची चव आणि चवदार हॉटेल म्हणजेच अर्थातच आपण आपल्या जिभेचे चोचले नक्कीच पूर्ण होणार ते हॉटेल शिवांश, अंतरवेली फाटा येथे. इरादे लाख बनते हैं, बनकर टूट जाते हैं, शिर्डी वही जाते हैं जिन्हें साईबाबा बुलाते हैं. तर अ, या ठिकाणी हॉटेल शिवांशला आल्यानंतर साईबाबांचे अनेक प्रकारचे फोटो अ, या ठिकाणी हॉटेलमध्ये लावलेले आहेत. त्या ठिकाणी अनेक छान असे सुविचार अ, साईबाबांचे लावले. साई साई नाम लेते रहो, बिगड़ा काम सवर जाएगा, तुमको पता भी नहीं चलेगा और बुरा वक्त गुजर जाएगा. अशा छान छान सुविचार या ठिकाणी ठेवले म्हटलेले आहेत आणि बॅनरबरोबरच ते सुविचार त्यांनी लावलेले आहेत. आणि मन प्रसन्न करणारा हे हॉटेल. कट रहा है मेरा सफर बस इसी सहारे पर, किए खड़ा है तू वहा दुसरे किनारे पर, अशी साईबाबांचे छान छान सुविचार या ठिकाणी लावलेले आहेत. आणि खवय्यांसाठी अगदी छान असं निर्मिती वातावरण या ठिकाणी झालेलं आहे. आपण पाहत आहात वरती पोस्टरवर सुद्धा मसाला डोसा आहे, इडली वडा सांबार आहे, त्यानंतर पावभाजी आहे, अनेक प्रकारचे पदार्थ जसं काही जिरा राईस, व्हेज राईस, त्यानंतरच ग्रीन पीस मसाला, मंचुरियन वगैरे सर्व या हॉटेलमध्ये आपल्याला नक्कीच मिळणार आहे. आणि आपण बघत आहात प्रेक्षक या ठिकाणी हॉटेलमध्ये ग्राहक खूप गर्दी करत आहेत. अतिशय छान या अशा नियोजनाबरोबरच पाण्याचं नियोजन, अ, त्याचबरोबर वेटर लोकांचं नियोजन आणि C C T V camera या ठिकाणी बसवलेला आहे. आणि आपण बघत आहात पार्किंगमध्ये सुद्धा अगदी गर्दी आहे आणि सी सी टी व्ही नियंत्रणाखाली सर्व हे हॉटेल आहे. विचारूया की ताई, अ, आपण कुठून आलात?
आम्ही जोपळू पाटील बाबांचं आहे तिथून आलो.
बरं, अ, तुम्ही जेवण करत आहात तर या ठिकाणी कुठले कुठले मेनू तुम्ही सांगितलेले आहेत?
आम्ही स्टार्टरमध्ये ना अ, चना कोळीवाडा तो ऑर्डर केला आणि मसाला पापड ऑर्डर केला आणि मेन कोर्समध्ये व्हेज कोफ्ता आणि काजू मसाला ऑर्डर केला आहे.
अच्छा, तर अ, तुम्ही या पदार्थांची चव घेतच आहात तर तुम्हाला काय वाटतं?
अतिशय उत्तम चव आहे आणि अजून अ, आम्हाला पुन्हा एकदा येऊशी वाटतं इकडे आणि रिप्रेझेंटेशन पण छान आहे डिशचं, अशा पद्धतीने छान आहे.
धन्यवाद. अतिशय सुंदरशी माहिती ताईंनी सुद्धा दिलेली आहे. या हॉटेलचे संचालक अ, अ, प्रतीक अ, महाले या ठिकाणी आहेत आणि त्यांची सुद्धा चर्चा करूया की आपल्या अ, हॉटेलची, हॉटेल शिवांशचं अ, काय काय अ, महत्त्वाचे असे मेन डिश काय आहे तुम्ही सांगू शकाल का?
आपल्या हॉटेलचे मेन डिश जिरकं स्पेशल आहे, शेवभाजी, पनीर मसाला आहे, काजू करी आहे, व्हेज कोल्हापुरी आहे,
अनेक प्रकारचे डिशेस तुम्ही ठेवलेले आहेत.
अनेक प्रकारचे डिशेस आपल्याकडे उपलब्ध आहे.
बरं, आणि या हॉटेलचा पत्ता तुम्ही प्रेक्षकांना काय सांगाल या हॉटेलबद्दल? तुमचा पत्ता सांगा आणि या हॉटेलला त्यांना विनंती.
पिंपळ पिंपळगाव वणी रोड, सुदर्शन पेट्रोल पंपाजवळ, सुला वायनरीच्या शेजारी, तालुका निफाड, जिल्हा नाशिक, मुक्काम पोस्ट आंतरवेली.
खरोखरच हे पिंपळगाव ते वणी रस्त्यावर अंतरवेली फाट्याजवळ अ, सुदर्शन पेट्रोल पंपाजवळ झालेले हे हॉटेल आणि या हॉटेलला आपण सुद्धा नक्कीच भेट द्याल. कॅमेरा कॅमेरामन सुरेश पगारेसह अ, राजेंद्र भदाने, पिं Baswant N H three, Pimpalgaon.